नमस्कार. इयत्ता दहावी गणित भाग एक ऑनलाईन वर्गामध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत. प्रकरण तिसरे, अंकगणिती श्रेणी. तर या ठिकाणी अंकगणित श्रेणीचे उपयोजन आपल्याला पाहायचं आहे. उदाहरण पहिले आहे, मिक्सर तयार करणाऱ्या एका कंपनीने तिसऱ्या वर्षी सहाशे मिक्सर तयार केली आणि सातव्या वर्षी सातशे मिक्सर तयार केली. दरवर्षी तयार होणाऱ्या मिक्सरच्या संख्येतील वाढ ठराविक असेल तर पुढील संख्या काढायची आहेत. पहिला आहे पहिल्या वर्षीचे उत्पादन, दुसरा आहे दहाव्या वर्षीचे उत्पादन आणि तिसरा आहे पहिल्या सात वर्षातील एकूण उत्पादन. कंपनी तयार करत असलेल्या मिक्सरची संख्येतील वाढ दरवर्षी ठराविक असते. यावरून लागोपाठच्या वर्षातील उत्पादन या संख्या अंकगणित श्रेणीत आहेत असं म्हणता येईल आपल्याला. यातलं पहिलं आहे एनव्या वर्षात टी एन मिक्सर तयार केले असे मानू. दिलेल्या माहितीवरून टी थ्री तिसऱ्या वर्षी सहाशे केलेले आहेत आणि सातव्या वर्षी सातशे केलेले आहेत. म्हणून आपल्याला एक सूत्र माहित आहे टी एनचं, टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक डी. म्हणून टी थ्री एन तीन घेतलेला आहे बरोबर ए अधिक एन ची किंमत तीन वजा एक डी. तिसऱ्या वर्षी सहाशे केले आहेत म्हणून सहाशे बरोबर ए अधिक तीन वजा एकचं दोन डी येतं. ह्याला समीकरण एक दिलेलं आहे नाव. त्यानंतर सातव्या वर्षासाठी काढूया आपण. टी सेवन बरोबर ए अधिक सात वजा एक कंसाच्या बाहेर डी, ए अधिक सहा डी. टी सेवन ची किंमत सातशे म्हणून सातशे बरोबर ए अधिक सहा डी, याला दोन नंबरचं दिलेलं आहे. तर या ठिकाणी ए अधिक दोन डी बरोबर सहाशे असं समीकरण आलेलं आहे. यावर ए बरोबर सहाशे वजा दोन डी ही किंमत आहे ते आपण समीकरण दोन मध्ये ठेवू. म्हणून सहाशे वजा दोन डी अधिक हे सहा डी बरोबर सातशे, सहा डी मधून दोन डी गेले चार डी बरोबर हे सातशे वजा हे सहाशे म्हणजे शंभर येणार आहेत. मग डी बरोबर शंभर भागिले चार म्हणजे पंचवीस येणार आहेत. म्हणून ए अधिक दोन डी बरोबर सहाशे, यामध्ये डी ची किंमत पंचवीस ठेवायची आहे. म्हणून ए अधिक पंचवीस दोन्ही पन्नास बरोबर सहाशे, म्हणून ए अधिक ए बरोबर सहाशे वजा पन्नास म्हणजे पाचशे पन्नास आलेला आहे. ए अधिक पन्नास बरोबर सहाशे म्हणजे ए बरोबर पाचशे पन्नास आलेला आहे. म्हणून पहिल्या वर्षातील उत्पादन ए म्हणजे टी वन म्हणजे पहिलं वर्ष पाचशे पन्नास मिक्सर तयार होतात. त्यानंतर दुसरं गणित टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी, दहाव्या वर्षाचं काढायचं आहे म्हणून एन ची किंमत दहा ठेवलेली आहे बरोबर ए ची किंमत पाचशे पन्नास अधिक एन ची किंमत दहा वजा एक गुणिले डी ची किंमत पंचवीस. पाचशे पन्नास अधिक दहा वजा एक म्हणजे नऊ, पंचवीस नव्हे सव्वा दोनशे, पाचशे पन्नास आणि सव्वा दोनशे यांची बेरीज सातशे पंच्याहत्तर. म्हणून दहाव्या वर्षातील उत्पादन जे आहे ते सातशे पंच्याहत्तर मिक्सर होते.
त्यानंतर पहिल्या सात वर्षातील उत्पादन काढण्यासाठी आपण एस एनचं सूत्र वापरायचं आहे. एस एन बरोबर एन छेद दोन कंसामध्ये चौकटी कंसामध्ये दोन्ही अधिक साध्या कंसामध्ये एन वजा एक बाहेर डी. एन ची किंमत सात, एस सेवन बरोबर एन ची किंमत सात आहे सातशे दोन कंसामध्ये दोन गुणिले ए ची किंमत पाचशे पन्नास आहे, पाचशे पन्नास गुणिले दोन अकराशे अधिक एन वजा एक गुणिले डी. तर या ठिकाणी एन वजा एक ची किंमत एन किती आहे सात, सात वजा एक सहा, सहा गुणिले पंचवीस, पंचवीस एक दीडशे. त्यानंतर सातशे दोन अकराशे अधिक दीडशे यांची बेरीज बाराशे पन्नास, बाराशे पन्नासला दोन भागल्यानंतर सहाशे पंचवीस येतात, त्याला सात न गुणल्यानंतर चार हजार तीनशे पंच्याहत्तर. म्हणून पहिल्या सात वर्षातील उत्पादन जे आहे ते चार हजार तीनशे पंच्याहत्तर मिक्सर होते. त्यानंतर दुसरं गणित आहे, उसने घेतलेल्या तीन लाख पंचवीस हजार रुपयांची फेड करण्यासाठी अजय शर्मा पहिल्या महिन्यात या ठिकाणी तीस हजार पाचशे भरतात. त्यानंतर त्यांना दरमहा आधीच्या महिन्यात भरलेल्या रकमेपेक्षा पंधराशे रुपये कमी भरावे लागतात. तर उसने घेतलेल्या रकमेची फेड पूर्ण होण्यासाठी त्यांना किती महिने लागतील? उसने पैसे पूर्ण फेडण्यासाठी एन महिने लागतात असे मानू. तीस हजार पाचशे मधून दरमहा रुपये पंधराशे कमी द्यायचे आहेत. तीस हजार पाचशे मधून पंधराशे कमी केले. त्यानंतर तीस हजार पाचशे मधून पुन्हा दोन गुणिले पंधराशे कमी केले. या पद्धतीने ही क्रमिका अंकगणिती श्रेणीत आहे. पहिले पद ए बरोबर तीस हजार पाचशे, नंतर डी जो आहे ते पुढचे पद वजा मागचे पद, ही वजाबाकी जी आहे ती वजा पंधराशे येते. उसने घेतलेली रक्कम आहे ती एस एन बरोबर तीन लाख पंचवीस हजार आहे. एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन्ही अधिक एन वजा एक डी, पूर्ण रक्कम एस एन तीन लाख पंचवीस हजार बरोबर एन छेद दोन कंसामध्ये दोन गुणिले पहिला हप्ता तीस हजार पाचशे अधिक एन वजा एक गुणिले वजा पंधराशे, एन छेद दोन दोन गुणिले तीस हजार पाचशे वजा या पंधराशे न ह्या एन ला गुणले वजा पंधराशे एन, वजा पंधराशे न वजा एक गुणले अधिक पंधराशे, तीन लाख पंचवीस हजार बरोबर ह्या एन छेद दोन आत गुणल्यावर दोन दोन कॅन्सल, तीस हजार पाचशे एन, पुन्हा एन छेद दोन येतो म्हणजे एन वर्ग आणि पंधराशेला दोन भागल्यानंतर सातशे पन्नास येणार आहे, सातशे पन्नास एन वर्ग. पुन्हा एन छेद दोन ह्या पंधराशेला गुणायचं आहे, दोन या ठिकाणी पंधराशेला भागल्यानंतर सातशे पन्नास आणि एन सातशे पन्नास एन येणार आहे. त्यानंतर ही पद जी आहे ती डाव्या बाजूला घेतलेली आहे. तिकडं सातशे पन्नास एन वर्ग वजा तिकडं अधिक झालेला आहे. त्यानंतर तीस हजार पाचशे एन आणि सातशे पन्नास एन यांची बेरीज एकतीस हजार दोनशे पन्नास एन तिकडे डावीकडे घेतल्या वजा होणार आहेत आणि तीन लाख पंचवीस हजार डावीकडेच आहेत, अधिक तीन लाख पंचवीस हजार बरोबर शून्य. ह्या सर्वांना दोनशे पन्नास न भागायचं आहे. दोनशे पन्नास न भागल्यानंतर तीन एन वर्ग वजा एकशे पंचवीस एन अधिक तेराशे बरोबर शून्य असं संक्षिप्त रूप येणार आहे. यानंतर तेराशे गुणिले तीन एकोणचाळीसशे याचा अवयव असं पाडायचे आहे, त्या अवयवांची बेरीज वजा एकशे पंचवीस आले पाहिजे आणि गुणाकार एकोणचाळीस आला पाहिजे. तर वजा साठ आणि वजा पासष्ट यांची बेरीज केल्यावर वजा एकशे पंचवीस येते आणि यांचा गुणाकार एकोणचाळीस येतो. म्हणून तीन वर्ग वजा साठ एन वजा पासष्ट एन अधिक तेराशे बरोबर शून्य. पहिल्या दोन्हीतून तीन एन सामायिक बाहेर, आतमध्ये एन वजा वीस, यातून वजा पासष्ट सामायिक, आतमध्ये एन वजा वीस बरोबर शून्य. एन वजा वीस चा कंस दोन्हीकडे आहे तो एकदा लिहिला, आतमध्ये तीन एन वजा पासष्ट बरोबर शून्य. एकदा हा कंस शून्य, एकदा हा कंस शून्य, म्हणून एन वजा वीस बरोबर शून्य, म्हणून एन बरोबर वीस. तीन एन वजा पासष्ट बरोबर शून्य, म्हणून याची एन ची किंमत पासष्ट छेद तीन, तीन याला भागल्यावर एकवीस पूर्णांक दोनशे तीन येतं. तर एन हा अंकगणिती श्रेणीतील पदाचा क्रम आहे आणि ती नैसर्गिक संख्या असते, त्यामुळं एन ची किंमत पासष्ट छेद तीन हे चुकीचं आहे, म्हणून एन बरोबर वीस हे उत्तर बरोबर आहे. म्हणून वीस महिन्यानंतर तीन लाख पंचवीस हजार जे कर्ज आहे ते सगळं फेडले जाईल. म्हणून उसने घेतलेल्या रकमेची फेड पूर्ण होण्यासाठी त्यांना वीस महिने लागतील. त्यानंतर तिसरं गणित आहे, अनवर दर महिन्याला ठराविक रकमेची बचत करतो. पहिल्या महिन्यात तो दोनशे रुपयाची बचत करतो आणि प्रत्येक महिन्यात दोनशे पन्नास रुपये बचत करतो. तिसऱ्या महिन्यात तो तीनशे रुपये बचत करतो. तर एक हजार रुपये कोणत्या महिन्यात होईल, त्या महिन्यात त्याची एकूण किती बचत झाली असेल? तर पहिल्या महिन्यातील बचत दोनशे रुपये आहे, दुसऱ्या महिन्यातील दोनशे पन्नास, असं पन्नास न तो वाढवतोय. याप्रमाणे दर महिन्यात होणारी बचत दोनशे, दोनशे पन्नास, तीनशे, त्यानंतर पुढच्या महिन्यात तीनशे पन्नास या पद्धतीने ही अंकगणिती श्रेणी आहे. पहिले पद ए बरोबर दोनशे आहे, फरक दोनशे पन्नास वजा दोनशे म्हणजे पन्नासचा फरक आहे. टी एनचं सूत्र वापरून एन काढायचं आहे. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी बरोबर ए ची किंमत दोनशे अधिक एन वजा एक गुणिले डी ची किंमत पन्नास, दोनशे अधिक पन्नास एन वजा पन्नास. टी एन ची किंमत एक हजार आहे, बरोबर एकशे पन्नास, दोनशे मधून पन्नास गेले एकशे पन्नास अधिक हे पन्नास एन, एकशे पन्नास इकडे वजा झाल्यानंतर एक हजार मधून एकशे पन्नास गेल्यानंतर आठशे पन्नास बरोबर पन्नास एन, म्हणून एन बरोबर आठशे पन्नास होईल पन्नास शून्य शून्य कॅन्सल, पाच भागल्यावर सतरा येतात.
त्यानंतर एक हजार रुपये बचत सतराव्या महिन्यात होईल. त्यानंतर सतरा महिन्यात एकूण बचत किती होईल? एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी. सतराव्या महिन्यातली बचत काढायची आहे म्हणून एन सतरा घेतलेला आहे. सतराचे दोन कंसात दोन ए ची किंमत दोनशे आहे अधिक एन ची किंमत सतरा वजा एक गुणिले डी ची किंमत पन्नास आहे. सतराचे दोन, दोनशे गुणिले दोन चारशे, सतरा वजा एक सोळा, सोळा आणि पन्नास यांचा गुणाकार आठशे येतो. आठशे आणि चारशे बाराशे, दोन न बाराशेला भागल्यावर सहाशे येईल. सहाशे आणि सतराचा गुणाकार दहा हजार दोनशे, म्हणून सतरा महिन्यात एकूण बचत दहा हजार दोनशे होते. त्यानंतर चौथं गणित, आकृती दाखवल्याप्रमाणे एका रेषेवर एक केंद्रबिंदू घेऊन पॉईंट पाच सेमी त्रिज्येचे पी वन हे अर्धवर्तुळ काढलेलं आहे. हा एक केंद्र घेतलेला आहे आणि हे अर्धवर्तुळ काढलेलं आहे. हम्म त्याची अर्धपरिमिती पी वन आहे. ह्या रेषेला बी बिंदूत हे वर्तुळ छेदलेलं आहे ह्या रेषेला. आता बी केंद्र बिंदू घेऊन एक सेमी त्रिज्येचे पी टू हे वर्तुळ काढलेलं आहे. हा केंद्र घेतलेला आहे आणि असं हे पी टू हे अर्धवर्तुळ काढलेलं आहे. इथं आता पुन्हा एक केंद्र घेऊन एक पॉईंट पाच सेमी त्रिज्येचे अर्धवर्तुळ पी थ्री काढले. पुन्हा हा केंद्र पकडलेला आहे आणि इथून एक पॉईंट पाच सेमी त्रिज्येचं असं हे अर्धवर्तुळ काढलेलं आहे. पी थ्री त्याची परिमिती अर्धपरिमिती. अशा प्रकारे ए आणि बी केंद्र घेऊन अनुक्रमे पॉईंट पाच सेमी, एक सेमी, एक पॉईंट पाच सेमी, दोन सेमी अशा त्रिज्येची अर्धवर्तुळ काढल्यामुळे एक वलयाकार आकृती तयार होते. तर अशा प्रकारे तेरा अर्धवर्तुळातून तयार झालेल्या वक्रांची एकूण लांबी किती काढायची. तर ए बी ए बी या पद्धतीनं क्रमाने केंद्र घेऊन काढलेले अर्धपरिघ अनुक्रमे P one, P two, P three comma dot dot मानून पहिल्या अर्धवर्तुळाची त्रिज्या पॉईंट पाच सेमी आहे, दुसऱ्या अर्धवर्तुळाची त्रिज्या एक सेमी आहे, तिसऱ्याची एक पॉईंट पाच सेमी आहे. याप्रमाणे माहिती दिली आहे. यावरून P one, P two, P three आणि पी तेरा काढायचं आहे. पहिल्या अर्धपरिघाची लांबी पी वन बरोबर परिघाचं सूत्र आहे दोन पाय आर. मग अर्ध परिघ असल्यामुळे एक द्वितीयांश गुणिले दोन पाय आर, दोन ला दोन कॅन्सल होतील, पाय आर वन, त्रिज्या त्याची आर वन आहे. म्हणून पाय गुणिले आर वन ची किंमत पॉईंट पाच, पॉईंट पाच म्हणजे एक छेद दोन, म्हणून एक छेद दोन पाय म्हणजेच पायचे दोन. त्यानंतर P two pi R two, त्रिज्या एक सेमी आहे म्हणून पाय गुणिले एक बरोबर pi. P three pi R three, त्रिज्या एक पॉईंट पाच आहे, एक पॉईंट पाच म्हणजे तीनशे दोन आहे, त्याला गुणिले पाय म्हणजे तीनशे दोन पाय.
P one P two P three comma dot dot ही अर्धपरिघ आहेत. त्यांच्यात किमती अनुक्रमे एक छेद दोन पाय, एक छेद एक पाय, तीन छेद दोन पाय या संख्या अंकगणित श्रेणीत आहेत. ई बरोबर एक छेद दोन पाय, डी फरक जो आहे तो पाय वजा एक छेद दोन पाय म्हणजे एक छेद दोन पाय. एस तेरा काढायचं आहे. एस एनचं सूत्र लिहिलेलं आहे एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी. एस तेरा बरोबर यांची किंमत तेरा आहे, तेराचे दोन कंसात दोन गुणिले याची किंमत पायची दोन अधिक यांची किंमत तेरा आहे, तेरा वजा एक गुणिले डी ची किंमत पायची दोन. तेराचे दोन, दोन ला दोन कॅन्सल, पाय अधिक तेरात नाही गेली बारा, बाराला दोन भागिले सहा पाय येईल, सहा पाय आणि हे एक पाय सात पाय, तेराचे दोन गुणिले सात आणि पायची किंमत बावीसशे सात आहे, हे सात सात कॅन्सल होतील. दोन बावीस ला भागल्यानंतर अकरा येतील, अकरा आणि तेरा यांचा गुणाकार एकशे त्रेचाळीस सेमी. म्हणून तेरा अर्धवर्तुळातून तयार झालेल्या वक्राची एकूण लांबी जी आहे ती एकशे त्रेचाळीस सेमी येते. त्यानंतर पाचवं गणित, एका गावात दोन हजार दहा साली चार हजार लोक साक्षर होते. ही संख्या दरवर्षी चारशे वाढते, तर दोन हजार वीस साली किती लोक साक्षर असतील? वर्ष दिलेलं आहे दोन हजार दहा, दोन हजार अकरा, बारा या पद्धतीने दोन हजार वीस. साक्षर लोक पहिल्या दोन हजार दहा या वर्षी चार हजार, त्यानंतर चारशे वाढलेले आहे, चार हजार चारशे, पुन्हा चारशे वाढले चार हजार आठशे, तर दोन हजार वीस साली किती होतील? ए ची किंमत जी आहे ती चार हजार आहे, फरक जो आहे तो चारशेचा आहे. एन अकरा आहे, दोन हजार दहा हे पहिलं वर्ष धरायचं, दोन हजार अकरा ते वीस ही दहा, दहा आणि हे अकरा, म्हणून एन ची किंमत अकरा. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी, ए ची किंमत चार हजार अधिक एन ची किंमत अकरा आहे, अकरा वजा एक दहा गुणिले चारशे म्हणजे चार हजार, हे चार हजार आणि हे चार हजार आठ हजार, म्हणून दोन हजार वीस साली त्या गावातील आठ हजार लोक साक्षर असतील. त्यानंतर सहावं गणित आहे, श्रीमती शेख यांना दोन हजार पंधरा साली वार्षिक पगार एक लाख ऐंशी हजार रुपये मिळेल अशी नोकरी होती. ऑफिसने त्यांना दरवर्षी दहा हजार रुपये वाढ द्यायचे कबूल केले, तर किती वर्षी त्यांचा वार्षिक पगार दोन लाख पन्नास हजार रुपये होईल? वर्ष पहिले वर्ष दोन हजार पंधरा एक लाख ऐंशी हजार पगार आहे, त्यानंतर दहा हजार वाढणार आहे दोन हजार सोळा साली एक लाख ऐंशी हजार अधिक हे दहा हजार एक लाख नव्वद हजार होतील. तिसऱ्या वर्षी पुन्हा दहा हजार त्यात वाढणे, तरी दोन लाख पन्नास हजार किती वर्षी पगार, म्हणजे यांची किंमत काढायची एक लाख ऐंशी हजार डी दहा हजार एन काढायचं आहे, टी एन दोन लाख पन्नास हजार. टी एनचं सूत्र टी एन बरोबर ए अधिक एन वजा डी, टी एन ची किंमत लिहिलेली दोन लाख पन्नास हजार बरोबर ए ची किंमत एक लाख ऐंशी हजार अधिक एन वजा एक गुणिले डी ची किंमत दहा हजार, फरक दहा हजार म्हणजे दहा हजार वाढ आहे ना, म्हणून एन वजा एक गुणिले दहा हजार बरोबर दोन लाख पन्नास मधून एक लाख ऐंशी हजार वजा केल्यावर सत्तर हजार येतात. सत्तर हजारला दहा हजार भागल्यावर या चार शून्य चार शून्य केलं तर सात येईल, म्हणजे एन वजा एक बरोबर सात आणि हे वजा एक इकडे पक्षांतर झाल्यावर अधिक एक होणार आहे, सात अधिक आठ, म्हणून एन बरोबर आठ. म्हणून आठव्या वर्षी त्यांचा पगार, वार्षिक पगार तो दोन लाख पन्नास हजार रुपये होईल. यानंतर सराव संच आणि संकीर्ण प्रश्न तीन तुम्ही सोडवायचा आहे. धन्यवाद.